आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग मंडळी काय चाललंय? छान. आज आहे मंडळी शुक्रवार. हा शुक्रवार असो काही असो, आपल्याला काम तर करावंच लागतं. आपल्या काम करणाऱ्या लोकांचा हाच एक मोठा प्रश्न असतो. दररोज उठायचं, काम करायचं, दिवसभर कामाच्या मागे लागायचं, पुन्हा संध्याकाळी रात्री झोपायचं, पुन्हा उठायचं. मग त्यातनंच एक आपला विरंगुळा, तुमच्याशी संवाद साधावा म्हणून हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. असो, तर तुर्तास तरी या मंडळी नाश्ता करायला मस्त की इथे नाश्ता आहे छान. समीक्षाने इथे अंड्याची भाजी बनवली आहे, जी आपल्याकडे असतेच, कदाचित आठवड्याने 2 आठवड्याने असतेच. तर या भाजी खायला. छान भाकऱ्या आहेत आणि बघा अंड्याचं असं कालवण आहे छान. तर चला या मंडळी नाश्ता करून घेऊ. मंडळी इथे समीक्षाने आज बांगडे आणलेत. स्वस्त भेटले काय?
100चे 5 आहे, स्वस्त आहे बाई.
बांगडे इथे डाळ, वेगळंच कॉम्बिनेशन आहे. ओ हो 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 हो. इकडे गट्टूची परीक्षा संपलेली आहे. गट्टू परीक्षा संपली. टेंगे टेंगे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तिकडे बघा मिरच्या आपल्या सुकतायत. हा हा हा. मग समीक्षा काय म्हणते, परीक्षा संपल्यात गट्टूच्या, काय दक्षूला काय सांगशील?
काय नाही, त्यांना स्विमिंग क्लास भरायचा.
तर चला या मंडळी जेवायला आता. मच्छी तळली आहे ते समीक्षाने. हा गट्टू गेलाय चकुलीकडे आणि तनू इकडे बसलाय. चला या मंडळी जेवायला. डाळ आहे.
व्हिडिओ बनवायला चालू केलं.
मिरच्या साफ करतात. तशी रात्रीचा ना बोंबलशील. कांदा एकदम क्रिस्पी झालाय, मस्त असा छान असं एवढा असं अजून ह्याच्यापेक्षा अजून सुकायला लागेल. अजून याला 3-4 दिवस जातील ना समीक्षा सुकायला? अजून याला जवळजवळ 3-4 दिवस अजून जातील सुकायला. मग यातलं पार पाणी एकदम निघून गेलं ना, त्याचा फ्लेवर येतो ना समीक्षा?
आई काय पण नाही, पण इथं फ्लेवर येतो ना.
हा समीक्षा, मसाल्याला फ्लेवर येतो ना फक्त, पण कांद्यामुळे खराब नाही होत का?
कांद्यामुळे तर टिकतो चांगला.
असं आहे, तुला माहिती आहे मसाल्याचं?
मग हे बघा,
दक्षिणे आज मिरच्या साफ केल्यात आज.
आज मी उडून उडून काय काकी?
इथे बघा, सगळ्या मिरच्या झाल्यात साफ करून.
आणि तिथं बघा, तिथं तर टोप पडलं.
चला, सगळ्यांनी हेल्प केली, त्यामुळे फटाफट सगळ्या साफ झाल्यात. एकाच दिवसात झाल्या सगळ्या साफ.
नाही, अजून बेडगी साफ करायची.
बेडगी मिरची ती काय इझी होऊन जाईल ना?
हो तर, लगेच होईल.
दक्षने साफ केलं. दक्ष हाताची आगा होणार. दाखव दक्ष.
दक्षूचा हातपाय धु ना दक्ष.
माझ्या अंगात नाही झालं अजून तुमच्या.
अरे पागले.
समीक्षाने भजी आणलेत खालतून. खालती गेलेली, लसूण आणायला गेले होते ॲक्च्युली. समीक्षा, लसूण कशी भेटली की दाखव.
काय नाही, स्वस्त नाही आणली.
हां.
150 रुपये किलो.
150 रुपये, 150 रुपये किलो पाकळ्या. दाखव तरी कशी आहे ती.
छोटे छोटे हो.
अशा 150 रुपये किलो. आणि अख्खी?
अख्खी 200.
अख्खी 200. चला या मंडळी, भजी तर खायला या. तर मंडळी, आता <clears throat> झालं आपलं काम ऑफिसचं वगैरे सगळं, जेवण वगैरे झालं आहे आणि आता झोपायची वेळ झाली आहे. 11:45 झालेत आणि आता मस्तपैकी झोपूया, पुन्हा उठूया उद्या सकाळी. तत्पूर्वी मंडळी, आज पण आपले सबस्क्रायबर वाढलेत, आपले जवळजवळ 4 सबस्क्रायबर वाढलेत. धन्यवाद मंडळी, असाच सपोर्ट ठेवा, कंटिन्युअस सपोर्ट ठेवा. आपण हळूहळू नजदीक जातो. पहिला टप्पा जो यूट्यूबमधला आहे तो पार करायचा आपण. अजून तसे बरेच लांब आहोत <laughs> आणि यावेळेला तर भरपूर वेळ लागला आहे. 100 आता हे आपण 900चा टप्पा कधी पार करतोय काय माहिती आता, कारण 800 झाले आणि 800च्या नंतर आता 900वर यायला खूप वेळ लागला आहे मंडळी. पण नक्कीच हा व्हिडिओ आपले चांगला बघत राहा, आपल्याला सपोर्ट करा चांगला. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे आवर्जून कमेंट करून सांगा आणि आवडले तर नक्कीच इतरांपर्यंत पसरवा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नुसतंच चॅनल बघून पुढे जाऊ नका, सबस्क्राईब करा. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.